कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokan च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड येथील एसटी बस स्थानकाची दुरवस्था प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरत आहे. बस स्थानकातील खड्डे, सार्वजनिक शौचालयांची गैरसोय आणि दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने याविरोधात आता आवाज उठवला आहे. खेडच्या एसटी बस स्थानकात सर्वत्र मोठे खड्डे पडले आहेत. पावसाळ्यात त्यात पाणी साचल्याने प्रवाशांना, विशेषतः शालेय विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. सार्वजनिक स्वच्छतागृहांचीही अवस्था बिकट झालेली आहे. योग्य कचरा व्यवस्थापन नसल्याने दुर्गंधी पसरली आहे. यामुळे बस स्थानकाचा वापर करणे नागरिकांना अत्यंत त्रासदायक ठरत आहे. या गंभीर समस्येकडे प्रवाशांचे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष विनायक निकम आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपतालुका प्रमुख सचिन सकपाळ यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी डेपो मॅनेजर आणि तहसीलदार यांना निवेदने दिली आहेत. निवेदनात येत्या पंधरा दिवसात या समस्येचे निराकरण न झाल्यास तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. यावेळी सूरज जोगळे, मंदार शिर्के, सागर मोगरे आणि महेश घाणेकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.